कशी भूल पडली हरीची माझिया मनाला.
लगी लावा की.
माझिया मनाला.
कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला. काना सुचेना बाई मुकुंद दिसेना, काना दिसेना बाई मुकुंद दिसेना. कुठे कुठे शोधू तुला कृष्ण कन्हैया, कुठे कुठे शोधू तुला कृष्ण कन्हैया. कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला. कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला. एका जनार्दनी हरीचा छंद, एका जनार्दनी हरीचा छंद. हरीला पाहुनी झाले निरंग, हरीला पाहुनी झाले निरंग. कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला. कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, कशी भूल पडली हरीची माझिया मनाला, माझिया मनाला, माझिया मनाला. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
शंख घेऊन हाते आरती करीतो, शंख घेऊन हाते आरती करीतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
महाशिवरात्रीचा रंगे सोहळा संत जना, महाशिवरात्रीचा रंगे सोहळा संत जना. डमरू घेऊन हाते आरती करीतो, डमरू घेऊन हाते आरती करीतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो, शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो, जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
ऐसे करा शिवनामाचे आसरा. ऐसे करा शिवनामाचे आसरा. वीणा घेऊन हाती आरती करीतो, वीणा घेऊन हाती आरती करीतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो.
जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. जय जय शिव शंकराचा डमरू वाजतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. शंभूच्या गळ्यात नागराजा डुलतो. नागराजा डुलतो. नागराजा डुलतो. नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा. खेळाय देते तुला खोळ खोळा.
देतात चुकला गाणे गाऊ दे चुकला. रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा,
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा.
एका जनार्दनी राधा झोपीला रे बाळ मुकुंद. एका जनार्दनी राधा झोपीला रे बाळ मुकुंद. रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा.
तुला खोळ खोळा खेळाया देते, तुला खोळ खोळा खेळाया देते, तुला खोळ खोळा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खेळाया देते तुला खोळ खोळा, खोळ खोळा, तुला खोळ खोळा.
खुलून खुलून म्हणा.
तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे.
तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी, तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा तुझे वना, मुरली वाजवितो कान्हा तुझे वना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना,
कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे
कान्हा माझ्या मना,
मुळीच नव्हतं रे
माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
एका जनार्दनी गवळण राधा, चरणागे तुला गोविंदा,
एका जनार्दनी गवळण राधा,
चरणागे
तुला गोविंदा.
मुरली वाजवितो तुझे वना, मुरली वाजवितो
माझ्या मना,
तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे
तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे
तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं
रे कान्हा माझ्या मना,
मुळीच नव्हतं
रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, आले वना.
वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा, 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 वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा. कोरोळे उडातेल भोरा भोरा, कोरोळे उडातेल भोरा भोरा, आवळे भात थोडा राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा. शेणाचे शिंतोडे अंगावर ओढा केला, शेणाचे शिंतोडे अंगावर ओढा केला, पदर कमरेला राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा, वाकोने टाक सडा राधे जरा वाकोने टाक सडा. गावातले लोक जगामग बघा केलं, गावातले लोक जगामग बघा केलं, कुंकुने टाक वेडा राधे जरा वाकोणी टाक सडा, वाकोणी टाक सडा, राधे जरा वाकोणी टाक सडा, वाकोणी टाक सडा, राधे जरा वाकोणी टाक सडा, वाकोणी टाक सडा, राधे जरा वाकोणी टाक सडा. एका जनार्दने पूर्ण कृपेने, एका जनार्दने पूर्ण कृपेने, श्रीरंग माझा वेडा, राधे जरा वाकोणी टाक सडा, वाकोणी टाक सडा, राधे जरा वाकोणी टाक सडा.
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तपरायण माधवराव शिंदे गुरुजी या जिजामाता भजनी मंडळ वीर हनुमान मंदिर वालेनगर हे मंडळ गेल्या दहा वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष श्री सौ रुक्मिणीताई श्रीमंगले व त्यांच्यासोबत मी स्वतः असणारं त्या ठिकाणी आम्ही मंडळाची सुरुवात केली. या मंडळाचं एवढं व हे वाढलं, बरेचसे असे मेंबर त्या ठिकाणी होते, पण कमी होत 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 काही आता नियमित भजनामध्ये तरीही आणखीन वीस एक या ठिकाणी भजनामध्ये आहेत. तर हे अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं भजनी मंडळ आहे आणि हाकेसरशी ओ दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ताबडतोब हजर राहून एका गणवेशामध्ये या ठिकाणी उपस्थित राहतात. एक शिस्तबद्ध अशा प्रकारचं ही मंडळ आहे आणि म्हणून आपल्या या बी बी जे चॅनलला चार वर्षे झालेले आहेत. तुमच्या त्या व चौथ्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या परिवारातर्फे आणि या जिजामाता भजनी मंडळ या सर्वांतर्फे तुमचा उत्कृष्ट अशा प्रकारचं ही म असणारं चॅनल वरवर प्रगतीपथावर जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला शुभेच्छा.